हॅलो गाईज, मी सृष्टी, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे कृष्ण जन्माष्टमी, तर आम्ही आमच्या कृष्णाला पाळण्यात घालणार आहे. तर तुम्ही पुन्हा व्हिडिओ बघा, स्किप करू नका. या वर्षीची कृष्ण जन्माष्टमी माझ्यासाठी खूप खास होती, कारण की मागच्या दोन वर्षापासून मी कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेट केली नव्हती आणि ह्या वर्षी माझी सगळी फॅमिली माझ्यासोबत आहे, प्लस माझा लड्डू गोपाल, माझी माझा प्रियांश पण माझ्यासोबत आहे. तर मी थोडं लेट झालं होतं आम्हाला, कारण की बारा वाजा दहा मिनटंच कमी होते तेव्हा आम्ही तयारी करायला घेतली. मग पटकन मी दह्याने, दुधाने आणि पाण्याने पटकन आंघोळ घालून घेतली कृष्ण भगवानला. आणि आम्ही त्याच दिवशी आम्ही कृष्ण म्हणजे कृष्ण जन्माष्टमी दिवशीच आम्ही कपडे आणायला गेलो होतो कृष्णाचे. तर ते पण खूप छान भेटले आम्हाला, लेट भेटले पण छान भेटले. मग प्रियांशला आणि कपडे मी इस्कॉन मंदिरातून आणलं होतं. दीदीच्या घरी दोन कृष्ण आहे, तर मी मोठ मोठ्या कृष्णाची अभिषेक घातला आणि दीदीने छोट्या कृष्णाचा अभिषेक घातला आणि खूप छान वाटलं, कारण की दीदीच्या घरचे दोन्ही कृष्ण खूप गोंडस आहे आणि खूप छान वाटतं त्यांच्याकडे बघितलं आणि खूप हसमुख आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावर बघितलं नुसतं हसरे चेहरे आहे. तर तुम्हाला आता व्हिडिओत कळेनच, आता ते दूर आहे थोडंसं. तर खूप छान आहे तिच्या इकडचे कृष्णा. आणि मम्मीच्या इथं पण कृष्ण आहे, पण तिकडे मी नव्हते, खूप दिवस झाले मी तिकडे गेले नाही, इथंच आहे दीदीकडे. तर मी इथंच कृष्ण जन्माष्टमी सेलिब्रेट करून मग जाईल मी मम्मीकडे. मग पटकन एका लहान मुलाला कसं अंग पुसतो आपण, तसं असं फील झालं की अरे लहान मुलाची आंघोळ घालतोय का काय. कृष्ण भगवानला वस्त्र घातले आणि ते वस्त्र पण खूप छान आणलेले, कारण की त्याच दिवशी गेलतो आणि खूप घाई गडबडीत आणलेलं आम्ही, तर त्याच्यामुळं ते थोडेसे ढिले पडले, पण ठीक छान मी नीट लावून ठेवलं त्यांना आणि खूप छान दिसत होते ते. इस्कॉन मंदिरात गेल्यावर पण कृष्णाला असं बघत बघतच राहू वाटत होतं आणि दीदीच्या घरच्या कृष्णाला पण असं नुसतं बघत राहू वाटायला लागलं आहे, कारण की काय मोह आहे त्यांच्यात काय कळत नाही, पण खूप छान वाटतं त्यांच्याकडे बघतच राहू वाटतं मला. तर मग दीदीने आणि दाजींनी मिळून त्यांना पाळण्यात टाकलं आणि खूप गोंडस दिसत होते. तुम्हाला पण व्हिडिओत कळतच असाल. तुम्ही म्हणसाल की प्रियांशला का तयारी करून नाही दिली, कारण की मी त्याचे कपडे आणले होते पण त्याच्या मामाने घेऊन गेला, मग त्याच्यामुळे त्याला कपडेच नव्हते आणि दोन तीनच ड्रेस होते जवळ. आणि मी कृष्णाचे कपडे आणलेले पण ते खूप लेट झालं आणि खूप चिडचिड केली असते म्हणून त्याला काही मी घातले नाही. दहीहंडीला मी ते कपडे घालणार आहे, तर तुम्हाला मी व्हिडिओ पूर्ण दाखवून उद्याचा पण ब्लॉग बनवा दहीहंडीचा. जास्त लोक नव्हते, दीदी, मी, दाजी आणि प्रियांशच होतो, कारण जास्त लोकांना बोलवलं नव्हतं आम्ही. तर मग तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आमचा लड्डू गोपाल कसा वाटला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.